पुणे पुस्तक महोत्सवात दिव्यांगांसाठी विशेष स्टॉल. महाविद्यालय सोळा ते चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान आयोजित पुस्तक महोत्सवात अनेक विषयावरील विविध प्रकाशन संस्थांचे शेकडो स्टॉल लावण्यात आले आहेत. यामध्ये अंध, कर्णबधीर, मूकबधीर, बौद्धिक दिव्यांगता तसेच विशेष गरजा असलेल्या दिव्यांगासाठी विशेष स्टॉलचा समावेश आहे. दिव्यांगाच्या देहरादून, दिल्ली, चेन्नई व सिकंदराबाद येथील राष्ट्रीय स्तरावरील संस्थांनी अंधांसाठी ब्रेल पुस्तके, कर्णबधीर व मूकबधिरांसाठी सांकेतिक भाषेची पुस्तके, बौद्धिक दिव्यांगाच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य असणाऱ्या संस्था, संघटना प्रतिनिधी व विशेष शिक्षक, पालक, विद्यार्थी यांच्यासाठी विविध विषयावरील पुस्तके व परिपूर्ण माहितीपत्रके सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास आणि पन्नास या क्रमांकाच्या स्टॉलवर उपलब्ध केलेले आहेत. यापैकी ब्रेल पुस्तके अंध दिव्यांगांना नॅशनल बुक ट्रस्टमार्फत मोफत दिली जाणार आहेत. यासाठी अंध दिव्यांगाच्या वैश्विक ओळखपत्र, U D I D, Aadhaar card तसेच ब्रेल भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. कर्णबधीर व मूकबधीर दिव्यांगासाठी कार्य करणाऱ्या संस्थांसाठी हरियाणा वेलफेअर सोसायटीकडून सांकेतिक भाषेच्या प्रचारासाठी संपूर्ण पुस्तक संच मोफत उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. बौद्धिक दिव्यांगासाठी कार्यरत संस्थांसाठी नोंदणी केल्यानंतर वेगवेगळे किट मोफत मिळवता येणार आहेत. सर्व सहभागी पुणे जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्रामार्फत सहज करता येईल. या अभिनव पुस्तक महोत्सवात स्टॉलला दिव्यांग व्यक्ती, संस्था, संघटना प्रतिनिधी, दिव्यांगाचे पालक, विशेष शिक्षकाची भेट यांनी द्यावी भेट असे आवाहन पुणे जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे प्रकल्प संचालक श्री विजय कानेकर, जिल्हा समन्वयक अशोक सोळंके व समुपदेश हरिदास शिंदे यांनी केलेले आहे. धन्यवाद. पाहत रहा आपला सर्वांचा यूट्यूब चॅनल दिव्यांग एकता लक्ष ऑफिशियल. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भारत सरकार. मित्रांनो, शिक्षण मंत्रालय भारत सरकारद्वारा आयोजित भेटीची वेळ ठरवा पुणे पुस्तक महोत्सव, पुणे बुक फेस्टिवल, फर्ग्युसन महाविद्यालय पुणे येथे आयोजित सोळा ते चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत फर्ग्युसन महाविद्यालय पुणे येथे पुणे पुस्तक महोत्सव दररोज सकाळी अकरा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत. एंट्री फ्री आहे, अगदी मोफत प्रवेश. खास आकर्षण आहे प्रसिद्ध व्यक्तींना भेटण्याची संधी, साहित्यिकांशी चर्चा, सगळ्या भाषेतील पुस्तके उपलब्ध आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम, प्रतिभावान युवकांसाठी स्पर्धा, सर्वांसाठी पुस्तके, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी यांच्याविषयी प्रदर्शनही येथे आयोजित केलेले आहे. जय शिवराय. आपण सर्वांनी सहभागी व्हावे. विशेष बाब, सर्व पुस्तकावर दहा टक्के सूट आहे. तर पुणे पुस्तक महोत्सव, फर्ग्युसन महाविद्यालय पुणे, सोळा ते चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत, N B T dot India. धन्यवाद. आपण जरूर यात सहभागी व्हा.